Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपण गेल्या 2 दिवसापासून व्हिडिओ बनवित आहोत की इंग्रजीमध्ये असे कोणकोणते शब्द आहेत की ज्या शब्दांचा उपयोग सुरुवातीला किंवा शेवटी करून आपण वाक्याची सुरुवात किंवा शेवट कसा करू शकतो. तर आज देखील आपल्यासाठी पार्ट 3 या व्हिडिओच्या माध्यमातून असे बरेचसे शब्द आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीत आहे की ज्या शब्दांचा उपयोग आपण अतिशय कमी प्रमाणात करतो, पण एकदा का ते शब्द, त्यांचे प्रोनाऊन्सिएशन आणि अर्थ आपल्याला समजले, कळले तर इंग्रजी वाक्यामध्ये त्या शब्दांचा उपयोग करणे आपल्याला कठीण जाणार नाही. तर चला तर मग असे ते कोणते शब्द आहेत की त्यांचा उपयोग करून आपण वाक्य बनवू शकतो आणि बोलू शकतो इंग्रजीमध्ये. बघा, पहिला शब्द आहे एव्हरी वन, एव्हरीबडी. आता एव्हरी वन, एव्हरीबडी याचा अर्थ होतो प्रत्येक जण. या एव्हरी वन आणि एव्हरीबडी या दोघंही शब्दांचा अर्थ होतो प्रत्येक जण, राईट. त्याच्यानंतर नो वन, nobody. आता नो वन आणि nobody या दोन शब्दांचा अर्थ होतो कोणीही नाही. त्याच्यानंतर समवन, somebody म्हणजेच काय? कोणीतरी. एनी वन, एनीबडी म्हणजे कोणीही, कुणीही, कोणीही, कुणीही. आता कोणीही आणि कुणीही हे दोघं समानार्थी शब्द आहेत बरं का, कन्फ्यूज होऊ नका. एव्हरीथिंग, एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. nothing म्हणजे काहीही नाही. something म्हणजे काहीतरी. एनिथिंग म्हणजे काहीही. all म्हणजे सर्व. मेनी म्हणजे अनेक. few म्हणजे काही. सेवरल म्हणजे अनेक. त्याच्यानंतर दोन शब्द इकडे मी लिहिलेले, some म्हणजे काही आणि none म्हणजे कोणीही नाही. तर असे हे अनेक शब्द आहेत. या शब्दांच्या मदतीने आपण वाक्य बनवू शकतो. म्हणजे नेहमीच इंग्रजीमध्ये I, he, she, it, you, we, they, Manoj, Sunita, Rupali, Manisha, Mohan, Eknath, Devidas, Shrirang, Deepak अशा शब्दांनीच वाक्याची सुरुवात होते असं नाही. या शब्दांच्या मदतीने देखील आपण वाक्यांची सुरुवात करू शकतो. पण इंग्रजीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा केव्हा आपण कोणताही शब्द इंग्रजी वाक्यरचनेमध्ये वापरतो आणि ज्याच्या मदतीने इंग्रजी बोलण्याचा, लिहिण्याचा आणि वाचण्याचा प्रयत्न करतो, तर आपल्याला त्या शब्दांचा अर्थ माहीत असला पाहिजे.
जोपर्यंत आपल्याला शब्दांचा अर्थ माहीत नसेल तोपर्यंत तो शब्द नेमका कोणत्या अर्थाने वाक्यात वापरावा हे आपल्याला समजणार नाही. त्यामुळे शब्दांचा अर्थ माहीत असणे फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघा, मी शब्द देखील दिलेले आहेत, त्यांचे उच्चार म्हणजे प्रनाऊन्सिएशन दिलेलं आहे आणि नंतर त्याचा अर्थ दिलेला आहे. पहिला शब्द आहे एव्हरीवन किंवा एव्हरीबडी, याचा अर्थ तो प्रत्येकजण. तर याचे वाक्य आपण असं बनवू शकतो, मी तर माझ्या पद्धतीने असं बनवू शकतो, Everyone must be present in the class, म्हणजे वर्गात प्रत्येकजण हजर असला पाहिजे. मग तुम्ही एव्हरीवन वापरा किंवा एव्हरीबडी वापरा तरी वाक्याचा अर्थ सारखा राहणार आहे. त्याच्यानंतर नो वन nobody. आता नो वन nobody म्हणजे काय, कोणीही नाही. तर मी असं वाक्य म्हणू शकतो, No one will be absent, कुणीही अनुपस्थित राहणार नाही, किंवा Nobody will be absent, कुणीही अनुपस्थित राहणार नाही. त्याच्यानंतर someone somebody. Somebody will come, कोणीतरी येईन. Someone will come, कोणीतरी येईन. Anyone anybody. Anyone of you can give answer, आपल्यापैकी कुणीही उत्तर देऊ शकतं का? आपल्यापैकी माझ्या प्रश्नाला कोणी उत्तर देऊ शकतं का? Anybody can help, कुणीही किंवा कुणीही मदत करू शकतो. म्हणजे दोन प्रकारची वाक्य मी बनवून दाखवली तुम्हाला. त्याच्यानंतर बघा, एव्हरीथिंग, सर्व काही. Everything is fine म्हणजे सर्व काही ठीक आहे. आपण असं म्हणतो ना, Everything is okay, सर्व काही ठीक आहे. त्याच्यानंतर nothing, काहीही नाही. Nothing is impossible in our life, आपल्या जीवनात काहीही अशक्य नाही. बघा, अशा प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. म्हणजे वाक्य बनवण्यासाठी आपल्याला शब्दांचा अर्थ माहीत असणं फार महत्त्वाचं आहे आणि यालाच तर व्होकॅब्युलरी म्हणतात, right? Something is a wrong in your decision, तुझ्या निर्णयामध्ये मला काहीतरी चूक आहे असं वाटतं, काहीतरी चुका आहे तुझ्या निर्णयामध्ये असं मला वाटतं. एनिथिंग, काहीही. Anything I want to like to eat, I want like to eat म्हणजे मला काहीही खायला आवडेल अशा अर्थाने. All is well, सर्व काही ठीक आहे. मेनी म्हणजे अनेक. Many people are interested to join coaching class, बऱ्याच लोकांना कोचिंग क्लास जॉईन करण्याची इच्छा आहे या अर्थाने. few म्हणजे काही. Few of you can come, तुमच्यापैकी काही येऊ शकतात, तुमच्यापैकी काही लोक येऊ शकतात. Few of you student can attend this party, तुमच्यापैकी काही विद्यार्थी ती पार्टी अटेंड करू शकतात अशा अर्थाने. सेव्हरल, सेव्हरल म्हणजे अनेक.
Several times I tried to teach you. अनेकदा मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर some, some म्हणजे काही. Some water is there. काही पाणी त्यात आहे, म्हणजे काहीतरी पाणी उरलेलं आहे, काही पाणी शिल्लक आहे या अर्थाने. None, कुणीही नाही. None of them come in my marriage. त्यांच्यापैकी माझ्या लग्नात कुणीही आलं नाही. अशा पद्धतीने मग मी जी काही वाक्य बनवली आहेत तीच वाक्य आपण बनवली पाहिजे, तीच वाक्य आपण बोलली पाहिजेत, तीच वाक्य आपण लिहिली पाहिजेत किंवा तीच वाक्य आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वापरली पाहिजेत असं मुळीच नाही. आपण स्वतःच्या मनानुसार स्वतःची वाक्ये तयार करू शकतात, फक्त योग्य तो शब्द वापरता यायला पाहिजे. तर वाक्याच्या सुरुवातीला आणि शेवटी अशा प्रकारचे शब्द देखील वापरता येतात. हे मी तुम्हाला पार्ट 3 या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपण सर्वांनी या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा असं मी म्हणणार नाही. जर आपल्याला आवडला असेल, समजला असेल तर निश्चितच शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर आपल्याला असं वाटत असेल की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कोणत्याही प्रकारचा नवीन शब्द किंवा नवीन माहिती मिळाली नाही तर आपण सबस्क्राईब केले नाही तरी चालेल. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आपण शेअर करणार, सबस्क्राईब करणार, जर आपल्याला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. Thank you very much. धन्यवाद.